महाविकास आघाडी उमेदवार साजिद खान यांची गोरक्षण रोड परिसरात पदयात्रा. काँग्रेस नेत्यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते यांची लक्षणीय उपस्थिती. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी सायंकाळी गौरक्षण road, V H B colony, Congress Nagar, Kailas Nagar, Datta colony, Waturkar layout या परिसरात पदयात्रा काढण्यात आली होती. या पदयात्रेत काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण यांचा गत निवडणुकीत अवघ्या दोन हजार मतांनी निसटता पराभव झाला होता. गत पाच वर्षांपासून पुन्हा या विधानसभा मतदारसंघात साजिद खान पठाण यांनी जनसंपर्क वाढवीत कामे केली. यंदा पुन्हा काँग्रेसने साजिद खान यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवले. शुक्रवारी सायंकाळी त्यांच्या प्रचारार्थ गौरक्षण रोड परिसरात मोठी पदयात्रा काढण्यात आली. यावेळी गौरक्षण रोडवरील इन्कम टॅक्स चौकापासून सुरू झालेल्या या पदयात्रेत V H B colony, Congress Nagar, Kailas Nagar, Datta colony, Waturkar layout, Khandelwal lawn या परिसरात प्रचारांचा झंझावत केला. यावेळी परिसरातील नागरिकांनी साजिद खान यांचे ठिकठिकाणी पुष्पहार, फुलांनी स्वागत केले. तसेच परिसरातील सर्वच मतदार आपल्या मागे मोठ्या संख्येने आहे, असे ग्वाही यावेळी मतदारांनी त्यांना दिली. या पदयात्रेत काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील, प्रकाश तायडे, अविनाश देशमुख, प्रदीप वकारिया, अशोक अमानकर, डॉक्टर सुधीर ढोणे, बबनराव चौधरी, डॉक्टर प्रशांत वानखडे, आनंद वानखडे, संजय देशमुख, श्रीकांत ढगेकर, योगेश कळसकर, महेंद्र सुतार, विजय देशमुख, अन्नपूर्णेश पाटील, महेंद्र गवई, ॲडव्होकेट राजेश जाधव, पराग कांबळे, आकाश कवडे, पंकज देशमुख, अभिलाष तायडे, बाळासाहेब काळे, ॲडव्होकेट तेजस सोमानी, पूजा काळे, मधु कोठारी, अनुजा शहा यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.